वारूळवाडी येथील वनक्षेत्रातील गवताला गुरुवारी दुपारी दोनच्या सुमारास आग लागली. आगीमुळे वनक्षेत्रातील सुमारे शंभर झाडे जळून वनसंपदेचे मोठे नुकसान झाले. नेमके कृषी महोत्सवाच्या लगत आग लागली होती. मात्र कृषी विज्ञान केंद्राचे कर्मचारी, वनकर्मचारी, नारायणगाव पोलीस, आपदा मित्र यांनी आग विझवण्यात यश मिळवले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं आयोजित केलेल्या कृषी प्रदर्शनाच्या कापडी सभा मंडपाच्या जवळच ही आग लागली. वेळीच आग विझवल्यामुळे मोठे नुकसान टळले. वीज वाहक तारांच्या घर्षणामुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. कृषी विज्ञान केंद्राच्या मागील बाजूस गणपीर बाबा डोंगर आहे. या परिसरात वनविभाग व नारायणगाव वारूळवाडी ग्रामपंचायत यांच्या वतीने मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण प- करून परिसर हिरवागार केला आहे. प्रदर्शनस्थळी उपस्थित असलेले पोलीस उपनिरीक्षक जगदेव पाटील, हवालदार मंगेश लोखंडे, सोमनाथ डोके, शिक्षक आशिष कोल्हे, निलेश जाधव, पोलीस पाटील, आपदा मित्र सुशांत भुजबळ, रेस्क्यू टीमचे आदित्य डेरे, खंडू भुजबळ, शंतनू डेरे, स्वप्नील पाटे, विश्वास शिंदे, दत्ता जाधव, शिवाजी काळे, गणपत काळे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी कृषी विज्ञान केंद्रातील ब्लोअर पंपाच्या मदतीने पाणी मारून आग विझवली. वेळीच आग आटोक्यात आणल्यामुळे कृषी प्रदर्शनाच्या कृषी प्रक्षेत्रात आग लागण्याचा धोका टळला.
याच्यात पाणी टाका, पाणी टाका त्यातलं.
पुढे घ्या, पुढे घ्या. गेलो होतं. ओ राहुल सर, इकडे पाहणार सांगा. ए, एक एक नळी तिकडे जाऊ दे, एक नळी, एक एक पुढे जाऊ दे.